सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे भारा भागवत लिखित पुस्तक. आज जो भाग मी वाचणार आहे त्याचं शीर्षक आहे कोठडीचा परिसर घुमघुमला. सुरू करते. युनोचे विद्वान मुत्सद्दी, ज्यांना सर्व मुलांनी आपले काकाजी बनवले होते, त्यांनी कोठडीत घायाळ होऊन पडल्या पडल्या केवढा पराक्रम गाजवला होता. फास्टर फेणेच्या पॅन्टीच्या खिशातून सफाईनं काढलेल्या पिस्तुलातून त्यांनी सटासट गोळ्या झाडल्या होत्या आणि त्यामुळे कोठडीत प्रवेश करताच तो लंगडा धिप्पाड विमानचोर जखमी होऊन निपचित पडला होता. त्याच्या हातातून निसटलेलं पिस्तूल फास्टर फेणेनं केव्हाच लुंगावलं होतं. छपराच्या चोरदारातून हा चमत्कार पाहणाऱ्या फ्लाईट लेफ्टनंट घोषला असं झालं होतं की या बुढ्या पंडिताला किती धन्यवाद द्यावेत आणि किती नाही. पण पंडितजी स्वतः मात्र मनोमन कबूल करीत होते की इस फास्टर फेणे बच्चे ने मुझे ॲक्टिवाइज किया. आता दोरीच्या शिडीवरून घोष झपाझप कोठडीत उतरले. काकाजींजवळ जाऊन त्यांच्याशी हस्तांदोलन करीत ते म्हणाले, शाबास, लेकिन अब आगे की कारवाइयाँ भी फटाफट करनी होगी. फास्टर फेणे, तुला माहीत आहे विमानात आणखी किती डाकू आहेत ते? बन्या आठवण करीत म्हणाला, एकंदर पाच जण होते. जीपमधून जाणाऱ्या दोघांना तर आपण पकडलंच आहे, तिसरा हा लीडर इथे पडलाय. आता दोघे विमानात आहेत. विमानात म्हणजे कुठल्या भागात हे विचारताना घोष काकांनी खिशातून एक डबी काढून तिच्यातलं मलम काकाजींच्या जखमांवर चोळलं होतं. काकाजी थोडे कळवळले होते, पण घोषने त्यांना समजावलं. You will soon be all right Kakaji. By the way, आपका शुभ नाम? किल चू कुंग. मी युनेस्कोच्या कामगिरीत आहे. साऊथ ईस्ट एशियात हिंडत असतो. मला तेरा भाषा येतात. गुड. त्या लहानग्या पोरांना कोंडून समाधान झालं नाही म्हणून त्यांनी तुम्हालाही ओलीस ठेवलं. You are a big prize. दरम्यान घोष काकांच्या प्रश्नाला बन्यानं उत्तर दिलं होतं. विमानाच्या पुढच्या भागात आहेत ते दोन टाकू, कॉकपीटमध्ये. मगाशी येताना मला दिसलं होतं, एक हातातली मशीनगन विमानाच्या उतारूंवर रोखून उभा होता. दुसऱ्यानं हात उंच धरला असून त्यात काहीतरी वजनदार वस्तू असावी. ती वस्तू म्हणजे हँड ग्रेनेड असणार. पण घोष काका, बन्या एकदम म्हणा उद्गारला, तो धिप्पाडराव बघा हालचाल करतोय. मला वाटतं तो बेशुद्ध पडला होता.
काकाजी, तुम्हाला ज्या रस्सीनं बांधलं होतं तिनंच आता आपण याला बांधू. फास्टर फेणे, आण ती दोरी. बन्यानं एका उडीत दोरी उचलली आणि ती कॅप्टन घोषला देत तो म्हणाला, काका, तो नक्कीच चुळबुळ करतोय. त्याच्या गळ्यात लटकणारी ती दूर वस्तू प दूर पडली आहे. ती ओढण्याचा प्रयत्न चाललाय त्याचा. बायनॉक्युलर असणार. कॅप्टन घोषनी काकाजींच्या मदतीनं कैद्याचे हातपाय बांधण्याचं काम एव्हाना पुरं केलं होतं. ते आता त्याच्या तोंडात रुमाल कोंबीत म्हणाले, बायनॉक्युलर नाही, त्यांनी जी वस्तू उचलली ती बघ बघ बरं काय आहे ते. रेडिओ, ट्रान्झिस्टर, रेडिओस पण बिनतारी संदेशवाहक आहे हा, दुतर्फी वायरलेस, म्हणजे वॉकी टॉकी म्हणता. राईट, ती अगोदर जप्त केली पाहिजे. आणि असं म्हणून त्यांनी ती छोटी वॉकी टॉकी स्वतःच्या डगल्यात कोंबली. आपल्या दोस्तांशी संपर्क जोडणारे शेवटचे साधन हातातून गेल्यामुळे संतापलेल्या धिप्पाडरावाचा चेहरा लाल बुंद बनला. तो मनातल्या मनात यांना नक्की शिव्या हसडत होता, पण त्याच्या मुसक्या बांधलेल्या असल्याने त्याला त्यांचा उच्चार करता येत नव्हता. या लीडरला आपण पूर्णपणे हतप्रभ केला आहे. आता प्रश्न आहे त्या उरलेल्या दोघांविरुद्ध कोणती कारवाई करायची? काकाजींनी शंका काढली. फ्लाईट लेफ्टनंट घोष ताठ उभे राहत म्हणाले, आपल्याजवळ मशीन गन आणि दोन पिस्तुलं आहेत, पण त्यांचा उपयोग करणं कठीण आहे घोष काका, फास्टर फेणे म्हणाला. त्यांच्याजवळही मशीन गन आहे, शिवाय बॉम्ब पण आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तो बॉम्ब फेकून ते उतारून सकट विमान नष्ट करू शकतील. इतकं सोपं नाही ते, घोष काका म्हणाले. जीवावर उदार होणं. आपला पुढारी कैद झाला हे कळल्यावर ते काय करतील? स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतील. तू जीपमधून येताना यांच्याबद्दलचे तुझे तर्क सांगितलेस ते मला मोलाचे वाटले. वनेश, हे पाच जण म्हणजे एखाद्या वेड्या वाकड्या ध्येयानं झपाटलेली फॅनॅटिक दहशतवाद्यांची गँग नाही. ही एक निव्वळ पैशाच्या मागे लागलेली डाकूंची टोळी आहे. स्वतःचा जीव त्यांना प्यारा आहे. त्यातून त्यांचा नेता आता खलास झाला आहे हे कळल्यावर ते निमूटपणे शरण येतील. प्रश्न एवढाच आहे की त्यांना कन्फ्रंट कसं करायचं? आपल्याप्रमाणे त्यांच्याजवळही शस्त्र आहेत. घोष काका, गनिमी कावा लढवूया का? मी पुढच्या बाजूने कॉकपीटमध्ये चढू? तू कोण समजतोस स्वतःला? सुपरमॅन की phantom? No, I won't allow anything that dangerous. पण हा आवाज कसला? बुर्र बुर्र.
क्लप. काका, तो धिप्पाडराव बोबडतोय, पण त्याच्या तोंडातनं एकही अक्षर उमटत नाहीये. जरा बोळा काढू का त्याच्या तोंडातला? हे भराभरा बोलत असता बन्यामध्येच थांबून हसला. बिचाऱ्यांची वाळकी टाळकी आपण जप्त केलीत. यानं यंत्रातून शिव्या दिल्या असत्या तर आपलं काय बिघडलं असतं? नक्कीच बिघडलं असतं, कारण त्या शिव्या त्याच्या दोस्तांनी ऐकल्या असत्या आणि कोठडीत काय चाललंय याची त्यांना कल्पना आली असती. पण by Jove Faster Fene, you have given me an idea. कसली आयडिया? तू गनिमी कावा म्हणतोस ना, तो असा लढवूया आपण. त्याच्या तोंडापुढे वॉकी टॉकी धरून आपण त्याला बोलायला लावू. घोष काका, बन्या म्हणाला, आयडिया ग्रेट आहे. म्हणजे आपण त्याचे बोलविते धनी बनायचं का? आपण सांगू ते बोलेल हा आपल्या साथीदारांशी, कारण कारण तो मरणाच्या दारात आहे, आपल्या धाकात आहे म्हणून बोलेल. पण आपण त्याला काय बोलायला सांगायचं? रेड्याकडून कोणते वेद वदवायचे? फ्लाईट लेफ्टनंट घोष हसले. त्यांना रेड्याचा अर्थ कळला, पण त्यांनी ज्ञानेश्वरांचे चरित्र वाचले असल्याने बन्याचा जादा विनोद त्यांना काही कळला नाही. काकाजी मध्येच इंग्रजीत म्हणाले, तुमची कल्पना माझ्या ध्यानात आली. त्यानं काय बोलायचं त्याचा ड्राफ्ट मी तुम्हाला तयार करून देतो. त्याने नुसता कागद वाचायचा. करा करा, तयार करा. मिनिटभराने त्या मुत्सद्याने मसुदा तयार केला. फ्लाईट लेफ्टनंट घोषनी तो वाचून समाधान व्यक्त केलं. मग घोष साहेबांनी चक्क कैद्याच्या छातीवर मान ठोकली. आपला पिस्तुलातला सायलेन्सर काढून त्यांनी ते त्याच्यावर रोखलं आणि गुरकावलं, तुम्हें तुम्हारा जी प्यारा है या नहीं? कैद्याच्या थोबाडावर घर्मबिंदू उभे राहिले होते. घोषने तीच धमकी पुन्हा उच्चारली तेव्हा त्यानं मान तुकवून अनुमती व्यक्त केली. तोंडात बोळा होता तोवर बोलणं शक्यच नव्हतं. अच्छा, तो मैं तेरे मुंह को रिहा करता हूँ. यह कागज़ तुम्हारे सामने है, उसमें जो संदेशा लिखा है वह अपने दोस्तों को सुनाना. एक एक शब्द पढ़ना अच्छी तरह से. पुन्हा मान तुकवली गेली. अगर कुछ गफलत करोगे तो पिस्तूल में से गोली छुटेगी अपने आप, याद रखो. तिसऱ्यांदा मान डुलली. घोष काकांनी त्याच्या हातात तो वाचनीय कागद दिला आणि पिस्तुलाच्या नळीतून ध्वनिशून्य हुकूम सुटला, पडो. घामाने निथळणारा लंगडधीन धिप्पाडराव एक एक शब्द उच्चारू लागला. हॅलो हॅलो, सुनिये. हां जी बॉस.
बड़ी खतरनाक खबर है. अपना मामला खत्म हुआ. बॉर्डर सिक्योरिटी फोर्स के जवान यहाँ पधारे हैं. मैं कोठरी में गिरफ्तार हूँ. अब लड़ने में कोई फायदा नहीं. वॉकी टॉकीच्या दुसऱ्या टोकाकडून एक शब्दी सवाल आला, बम? हां हां. एकाएकी त्या बेरकी डाकूला आयडिया स्फुरली की काय, तो त्या एका शब्दा एक शब्दी सवालाचा धागा धरून उडाला. उडा दो बम, खलास कर दो सले. पण त्याची ती मूर्ख आज्ञा पुरी होण्याच्या आधीच काकाजींनी त्याच्यावर झडप घालून पिस्तुलाच्या फटका त्याच्या कपाळावर हाणून रुमाल त्याच्या तोंडात कोंबला होता. फास्टर फेणेचे कान टवकारले गेले होते. कोणत्याही क्षणी तो भयानक बॉम्बस्फोट होईल आणि या प्रकरणाला भीषण कलाटणी मिळेल अशी त्याची कल्पना. पण बॉम्बस्फोट झाला नाही. बॉम्बच्या ऐवजी दुसराच एक आवाज त्यांच्या कानावर आदळला. फट्ट फट्ट. फ्लाईट लेफ्टनंट घोषनी चपळाई करून आपली मशीनगन जवळ ओढली आणि क्षणार्धात ती छताकडे रोखली होती. फट फट असे कर्ण कर्कश आवाज होऊन दोन गोळ्या सुटल्या. भगदाडाबाहेर पडून त्या दूर कुठेतरी पडल्या असतील. कुठेही पडोत, त्याच्याशी आपल्याला कर्तव्य नाही, कारण काम फत्ते झालं होतं ते गोळ्यांनी नाही, नुसत्या गोळीबाराने. कॅप्टन घोषनी आता वॉकी टॉकी आपल्या हातात घेतली आणि ते बोलू लागले. तुम्हारा लीडर बेवकूफ़ था, बेचारा मर गया. तुम्हारी मिजाज अब बंद करो. बॉर्डर सिक्योरिटी फोर्स के छः जवान कोठरी में हाजिर है और तुम्हारा विमान भी घेरा गया है. वायुसेना का एक फाइटर जम्मू से आ रहा है और दूसरा बॉर्डर से. कॅप्टनला दुसऱ्या दोस्ताची सोबत आहे हे दाखवण्यासाठी पुढे मुत्सद्दी काकाजींनी सूत्र हातात घेतली. तुम्ही जादा हुशारी कराल तर तुमचे तीन तेरा वाजतील. बॉम्ब बिम टाकण्याच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला फाशीची सजा होईल. शरण आलात तर तुम्हाला कमीत कमी सजा मिळावी असं आम्ही बघू. आम्हाला माहीत आहे की शर्मा नाव धारण करणाऱ्या या बेशरम इस्माने तुमच्या इच्छेविरुद्ध तुम्हाला या कटात गोवलंय. आम्ही हमी देऊ शकत नाही, पण कदाचित वकिलाने चांगला डिफेन्स दिला तर तुम्ही सुटालही. पुन्हा घोष, जवाब दो, ओव्हर. वॉकी टॉकी काही क्षण गप्प होती. मग तिच्यातून शब्द आले, हम शरण आहे. घोष काकांनी वॉकी टॉकी बंद केली. ते फास्टर फेणेकडे वळले. हा इथला रेडा तूर्त कोणतीही हालचाल करू शकणार नाही. तू आणि काकाजी यांच्याजवळ थांबाल? थांबू, पण तुम्ही? मी त्या दोघांचा समाचार घेतो. माझी कल्पना अशी आहे की हे प्रकरण संपायला आता फार वेळ लागणार नाही. एक पिस्तूल मी इथे ठेवतो. फ्लाईट लेफ्टनंट घोष उठले. त्यांनी माठावरचा टीनचा ग्लास रिकामाच उचलून आणलेला पाहून बन्याला नवल वाटलं.
तो ग्लास खिशात कोंबून आपल्याजवळची मशीनगन सावरीत ते दोरीची शिडी भराभर चढू लागले. छपरावर पोचताच त्यांनी शिडी ओढून घेतली आणि खाली विहिरीच्या दिशेनं भिरकावली. मग त्यांनी रांगत जाऊन उमराच्या झाडाची फांदी पकडली आणि अल्पावधीत त्याच्या दाट पर्णराजीत ते गुप्त झाले. तिथे व्यवस्थित बसून त्यांनी मशीनगन विमानाच्या नाकाडावर रोखली आणि ग्लास तोंडापुढे धरून ते गुरगुरले, तुम मशीन गन के मारे में हो, कुछ भी गडबड करोगे तो जान जाएगी. आणि ग्लासातला आवाज आणखीनच चढवून ते घुमघुमले, सारा हथियार उधर ही रखो और प्लेन की सीढ़ी उतरो उतरो उतरो. मंडळी, आता इथे आजचं आपलं वाचन मी संपवतीये. उद्या आपण बघूया की याचा शेवट काय होतोय ते. तर तोपर्यंत बाय बाय.